एका भगवंताची ईश्वरीय चर्चा बैठक सुरू आहे. या ईश्वरीय चर्चा बैठकीला सृष्टी निर्माते बुद्धिदाते भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबा हनुमानजीला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, निष्काम कर्मयोगी, ज्ञान परवस मरस योगी, दिलदरिया महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबा जुमदेवजीला माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीला आमची सर्वांची आई माता वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळा चनोळ्या गावचे मार्गदर्शक प्रभाकरजी मोरे साहेब उपस्थित यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले प्रमुख पाहुणे धोरे साहेब उपस्थित यांना माझा नमस्कार. आजच्या या चर्चा बैठकीला उमरठ परिसराचे मार्गदर्शक आणि या परिसराचे मार्गदर्शक आता मार्गदर्शक करून गेले शेंद्रे साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या या चर्चा बैठकीचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्री एस एन सुर्वे यांना माझा नमस्कार. आजच्या या चर्चा बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून चौधरी काकू लाभले यांना माझा नमस्कार. उपस्थित व्यासपीठ उपस्थित सर्व सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. या मार्गामध्ये येणारे सर्व सेवक दुःखीच होते, सुखी कोणीही नव्हतं आणि म्हणून या दुःख घेऊन या बाबापाशी आपण आलो आणि सर्व सुखी झालो. पण आपण या मार्गाला विसरत चाललो आहोत. याचं कारणच असं आहे, सुखाचा व्यास आणि पैशाचा लोभ. जेव्हा दुःख होतं तेव्हा पैशाचा लोभही नव्हता आणि नाना रंगाचे या मानवाला चोचले नव्हते, परंतु आपण या मार्गात येऊन सुखी झालो आणि या दिलेल्या वचनाला आपण विसरून गेलो. तर या मार्गात आपण काही असं काही मोकळ्या मनानं आलो नाही. आपण या मार्गात आलो तर आपण या मार्गाला बांधील आहोत. वचन देऊन या मार्गामध्ये आलो की ध्येयाने एक परमेश्वर म्हणे आणि मरतपर्यंत या मार्गामध्ये मी भगवंताची सेवा करू. पण पहिल्या दिवसाची आठवण आपण विसरलो. म्हणून आपण दुसऱ्याकडे बोट दाखवत असतो, स्वतःच आपण काही पाहत नाही. तो सेवक वागला, त्यानं असं, त्यानं काही केलं नाही, तो त्याच्या कर्माने वाढला. तो मार्गदर्शक असा, मला त्याच्यापासून लाभ मिळत नाही.